तर आता त्यांनी लसूण घातली आहे फोडणीक, बघूया आपण. हा, लसूण घातली आहे.
म्हणजे मी खोटा बोलतोय?
नाही, त्यांका दाखवचा लागतं ना. तू आता आतमध्ये काय घातलं असतं नीट दिसावं आहे ना म्हणून. नमस्कार सगळ्यांका, कशी असाय? बरे असाय मा? तर आज माझी बहीण बनवतली मुगाची भाजी. तर मुगाची भाजीमध्ये तर कुकरातच करतला. तर त्यांनी आता कुकर मी घातलेलो असा कांदो.
लसूण.
लसूण घातला, हा, सॉरी हा. मग त्यांनी ना लसूण फोडणी घातल्या ना, तर आपण त्याची रेसिपी बघूया. तर आता त्यांनी लसूण घातली आहे फोडणीक, बघूया आपण. हा, लसूण घातली आहे.
म्हणजे मी खोटा बोलतोय?
नाही, त्यांका दाखवचा लागतं ना. तू आता आतमध्ये काय घातलं असतं नीट दिसावं आहे ना म्हणून. तर ह्यांनी सगळं कांदो टोमॅटो वगैरे कापून घेतलेलो असा. आणि नंतर त्या टाकता कांदो. भाजी तुम्ही केलातच असताला, पण माझ्या बहिणीची रेसिपी बघून नक्की ट्राय करा, तुमची पण चांगली होईल. तिने घातलो असा कांदो. कांदो नीट लालसर होऊ द्यायचो. कुकरलाच लावतलं. शिटी किती करतलं?
आईक विचारतोय.
दोन, दोन. तर दोन शिटी करताला किंवा एक. मूग खय असत आपले? आता दाखवते मूग. चला, आता आपण मूग बघूया.
मग काय कधी बघू ना.
<laughs> तर हे बघा, हे असत आपले मूग. ह्यांका जरा कोंब इलेली हा, जास्त येऊक नाही. खयच्या खयच्यांका कोंब इलेली आहे, खयच्या खयच्यांका कोंब येऊक नाही असा. तर त्याच्यानंतर टाकता आता टोमॅटो. असं टोमॅटो घालून घ्यायचो, सगळं घालून घ्यायचो. उभो चिरलेलो हा कांदो आणि टोमॅटो उभो चिरलेलो हा आणि लसूण फोडणीक दिलेली हा. आणि ह्यो पण आपण जरा भाजून घ्यायचो. टोमॅटो गरम झाल्याच्या नंतर, म्हणजे लालसर असं झाल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये मसाले घालून घेतलो. मसाले म्हणजे लाल तिखट मसालो, गरम मसालो, हळद, मीठ चवीनुसार घालून घेतलो. जेवढं तुमचे मूग असतील तेवढेच तुम्ही घालून घ्यायचे. त्याच्यानंतर त्यांनी आता मसालो घालून घेतल्यान आतमध्ये, तुमका मी दाखवतोयच. त्यांनी लाल तिखट मसालो, गरम मसालो, हळद घालून घेतल्यान. तर त्याच्यानंतर या सगळं असं ढवळून घेता. मीठ घालचा ना?
मग.
तर आता आपला फक्त मीठ रवला, तर आता मूग घालून घेताला.
घालून घेतले आणि मग त्याच्यामध्ये आम्ही पाणी घातला. बस झाला तेवढा.
अजून घालू?
बस झालं तेवढं. किती दोन शिटी करू शकतो.
पुरे की अजून आहे? करपाची नाही मग?
मग जरासं घाल. बस झाला. मीठ घालचा ना? तर आता घालून घेता मीठ. चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचा. म्हणजे जेवढी आपली भाजी असतली तेवढा आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचा. आणि दोन शिटी करायचे. दोन किंवा एक तुम्ही शिटी मुगाच्या भाजी करू शकता. खोबरा आम्ही घालूक नाही असा. हव्या असत तर तुम्ही खोबरा घालू शकता, नाही तर नाही. तर वरून आपण जराशी अशी कोथिंबीर घालून घ्यायची. लावून घेता. तर आपण एक नाही तर दोन शिटी करूया. भेटूया आपण 15 मिनिट्सने. Bye bye. झालेली असा. तर आम्ही दोन शिटी केले आणि त्यांनी बहिणीन कुकर उघडल्या नसा. तर बघू आपण भाजी शिजली आहे की नाही. बघा, आपली कुकरची शिटी का झालेली हा आणि आपण झाकण उघडून बघितला तर जरासा पाणी रवलेला होता, तर तो आटवता. तर पाणी झालं, बस झालं ना, तेवढी थपथपीत हवी ना भाकरीसोबत. मग आपली भाजी झालेली असं तयार. वरनं आता कोथिंबीर घालता, बघू शकता. तर आपली मुगाची भाजी तयार झालेली आहे. कमेंट्समध्ये माका सांगा कोणाकोणाक मुगाची भाजी आवडता. सो मुगाच्या भाजीचो व्हिडिओ आवडलो असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you, bye.